सांगा काय काय झालं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रवीण भगवान नांगरे.
काय झालं? गाडी एस टी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर सांगा.
गाडी माझी गुहागरवरनं अं, स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल नाका आहे ना, तिकडून गाडी जाणारा, तिथे येत असताना एका ट्रकवाल्याने माझी गाडी दाबली.
हम्म, हम्म,
माझी गाडी त्या दोन्ही रस्त्यामधल्या डिवायडरला थटून काहीतरी अपघात झाला असता.
हम्म.
मग ही इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं, दादा कशासाठी मला अशी दाबादाबी केली, माझ्या गाडी अपघात झाला असता.
हम्म.
मग त्या ड्रायव्हरला विचारत असताना हे टोल नाक्याच्या माणसानं नाही सरळ येऊन मला मारायला चालू केलं.
हम्म,
मला आई म्हणून शिवाय पोटात माझ्या लाता, हे कपडे फाडले, ते हे नाकातनं रगा द्यायला, इथं तोंडाखाली इथं लागलंय आणि माझे हे बरकडे पण दुकानात, ही गुडघेची वाटी आता दुकानाला, कारण उडून उडून लाथा मारले. दहा पंधरा जण होते मला मारायला.
हम्म.
मला पण तेवढ्यांनी मारलं, माझ्या कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारले.
होय, बरं बरं.
आणि परत धमकी देते तिथनं गाडी काढ म्हणून.
होय, किती जण होते म्हणले मारायला?
दहा पंधरा जण होते.
काय झालं होतं? एक जण सांगा बरं. काय झालं होतं नक्की? मावशी, काय झालं काय झालं होतं दादा?
काय त्यांनी गाडी दाबली.
हा, ह्यांना मारायला किती जण होते?
गाडी दाबलेली. दहा पंधरा जण होते.
हा, तुम्ही
दहा दहा Blue shirt, blue shirt.
शर्ट होते, blue shirt. एक
आणि आतमध्ये गाडीत येऊन मारत होते.
व्हिडिओ दाखवू
गाडीत येऊन सुद्धा मारत होती, बारकी पोरं रडत होती.
पोरगी माझी ना एवढी रडत होती,
प्रवाशांना त्रास झाला.
ती रडा-
मी त्यांना हात जोडून विनंती करत होती तरी सुद्धा ती
ती रडायला लागली, त्याच्यामध्ये तो बाहेर पडले ते बाहेर
किती आहेत प्रवासी गाडीमध्ये?
पूर्ण मारून टाकला असतं त्याला आज.
होय.
माझी पोरगी रडायला लागली नसती ना तर ते बाहेर सुद्धा नसते गेली. ती खूप रडायला लागली.
प्रवास प्रवाशांना पण
गाडी कुठून कुठं कुठं चाललेली आहे आता?
गाडी गुहागरवरून स्वारगेटला चाललेलो.
गाडी नंबर सांगा बरं.
अं, गाडी नंबर एम एच वीस बी एल बारा अठ्ठेचाळीस, गुहागर डेपोची गाडी आहे.
किती आहेत साधारण प्रवासी गाडीत आता?
बेचाळीस.
पूर्ण कॅपॅसिटीच्या वर आठ ते नऊ.
पन्नास एक प्रवासी आहेत, अठ्ठेचाळीस ते पन्नासच्या आसपास प्रवासी आहेत.
बरं बरं, ठीक आहे. गाडी नंबर सांगा बरं एकदा पुन्हा.
गाडी नंबर एम एच वीस बी एल बारा अठ्ठेचाळीस, गुहागर आगार.
ठीक आहे.